नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. चिनी पद्धतीने मक्का लागवड करून एकरी 50 ते 52 क्विंटल उत्पादन बारामती येथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये सक्सेस झालं आहे. शेतकरी मित्रांनो, आपली पारंपरिक पद्धतीने आपली मक्का लागवड न करता आधुनिक शेतीने लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो, पुढे संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपले कृषी तज्ज्ञ आपल्या सोबत राहणार आहे, ते आपल्याला सर्व काही माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपला व्हिडिओ आवडला आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आपण असेच सर्व काही व्यवस्थित व्हिडिओ टाकत असतो आणि तुमच्यापर्यंत चांगल्याच प्रकारे आपण माहिती पोहोचत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
भरपूर प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांना सरासरी उत्पादन आपल्याकडे 10 ते 15 क्विंटलपेक्षा जास्त येत नाही, पण या तंत्रज्ञानामध्ये हमखास 50 क्विंटल उत्पादन शेतकरी घेऊ शकणार आहे. तर ह्याच्यामध्ये लागवड पद्धत बदललेली आहे. चीनमध्ये जी पद्धत आहे ती एका एकरामध्ये 11 किलो बियाणं वापरलं जातं आणि आपल्याकडच्या पद्धतीमध्ये एकरी 8 किलोच बियाणं वापरलं जातं. जरी बियाणं वाढवलं तरी त्यांनी लागवडमध्ये थोडासा बदल केलाय, तो जर शेतकऱ्यांनी समजून घेतला तर निश्चित त्यांना हमखास 50 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन.
सर, मी समजून सांगा की कशा पद्धतीने ही लागवड पद्धत करण्यात आली आहे.
निश्चित निश्चित निश्चित. आता ही पद्धत आपली नेहमीची आहे. आपण दोन ओळीतलं अंतर 1.5 ते 2 फूट ठेवतो आणि रोपातलं अंतर आपण 9 इंचाचं ठेवतो. तर या पद्धतीने आपल्याला 8 किलो बियाणं लागतं. आणि याच्या विरुद्ध चिनी पद्धतीमध्ये काय केलंय, एका जागेवर 2 बी लावलेले आहेत. हे दोन्ही तुम्हाला दिसतात अगदी सनसनीत ठोंब आलेले आहेत. हे दोन्ही पण कंस, तुम्ही कंसावर पण या, कंसही त्याची एकसारखी दिसतील, एका जागेवर 2 बी आणि जवळपास 12 फुटापेक्षा जास्त ही मका वाढलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एका जागेवर 2 बी असल्यामुळं 11 किलो बियाणे लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरं एक सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या अजून थोडं आतमध्ये येऊ आपण आणि इथं पहा की या ठिकाणी हा 2 जोडवळीनंतर पट्टा ठेवलेला आहे. हा पट्टा सगळ्यात महत्वाचा असतो कारण याला सूर्यप्रकाश खूप लागतो, वरपासून खालपर्यंत सूर्यप्रकाश जातो. आणि दुसरं सगळ्यात महत्वाची बाब आहे की ह्याला फोटोसिंथेसिस किंवा परागीभवन चांगलं होण्यासाठी हे लागवड अंतर सगळ्यात महत्वाचं राहतं. फोटोसिंथेसिस सूर्यप्रकाश खाली गेल्यामुळे मिळतो आणि परागीभवन म्हणजे ह्याच्यावर नर फुल आणि मादी फुल एकाच झाडावर आहे. वरचा जो परागकण आहे तो नर आहे आणि कणीस म्हणजे मादी आहे. त्या मादीवर हा परागकण पडला तर अतिशय चांगल्या प्रकारे हे कणीस भरतं. तर हे तुम्हाला कणीस पूर्णपणे शेवटपर्यंत भरलेलं दिसेल. हे शेवटपर्यंत कणीस भरलेलं आहे आणि त्याचा परागकण हा बरोबर पानामध्ये न अडकता ह्याच्यावर पडतो. हे सगळ्यात महत्वाचं तंत्रज्ञान याच्यामध्ये आहे. एका एकरामध्ये 35,000 रोपांची संख्या म्हणजे एका कणसाला 150 ग्राम दाणे भरले तर वजन भरतो बरोबर आपल्याला 49 क्विंटल. काही शेतकऱ्यांनी 55 क्विंटल पण उत्पादन काढलेलं आहे. यासाठी ही लागवड पद्धत शेतकऱ्यांनी जर समजून घेतली, आपल्याला लागवड करताना फार सोपं आहे. 4 फुटावर एक लॅटरल ओढून घ्यायची आणि 40 सेंटीमीटरवर ड्रिपर आहे. त्या ड्रिपरच्या एका बाजूला दोन बी आणि दुसऱ्या बाजूला दोन बी 8-8 इंचावर जर टोकन केले तर सरसकट आपल्याला रोपांची संख्या तेवढी मिळते. पद्धतीमध्ये आपण 25 क्विंटलपेक्षा जास्त जाऊ शकत नाही. इकडच्या बाजूला जी पद्धत आहे याच्यामध्ये 50 क्विंटल हमखास उत्पादन येणार आहे, कारण हे कणसं भरण्याचं प्रमाण आणि कणसांची संख्या ही जास्त आहे. इकडे 25,000 कणसं आहेत आणि इकडे 35,000 कणसं आहेत. हा फरक, कारण एका जागेवर दोन बी लावलेत आणि दोन्ही एकसारखे पोचलेत, कारण ह्याला एनर्जी जास्त मिळते. सूर्यप्रकाश, प्रकाश संश्लेषण आणि परागीभवन या दोन्हीसाठी ही सगळ्यात महत्त्वाचे तंत्रज्ञान आहे. आणि चीनमध्ये 100% या पद्धतीची लागवड करणं कंपल्शन आहे. आपल्याकडे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की कोणत्या पद्धतीने लागवड करावी. ज्यांना हे तंत्रज्ञान जाणून घ्यायचं त्यांनी केव्हीके मध्ये 16 ते 20 जानेवारीला प्रदर्शनाला निश्चित यावं आणि पाहावं. आपण ते केले. शेतकऱ्यांना आव्हान आहे की जे लागवड तंत्रज्ञान जे आहे ज्याच्यामध्ये हमखास उत्पादन वाढते ते तंत्रज्ञान स्वतः त्यांनी इथे येऊन पाहावं. लागवड पद्धतीमध्ये आपण काय बदल केलेले आहेत हे त्यांनी समजून घ्यावं आणि टोकन करताना स्वतः बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. कारण शेतकऱ्यांना असं वाटतं की ह्या पद्धतीने लागवड करणं अवघड आहे, पण आम्ही दोन्ही पद्धती समोर दाखवलेल्या आहेत. नेहमीची पद्धत आणि आपली सुधारित पद्धत, ह्या पद्धती इथे येऊन पाहिल्यात आणि त्यांनी समजून घेतल्या तर निश्चित 50 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन ते एका एकरामध्ये काढणार आहेत.
जर आपला व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक पण करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळ्यात पहिले व्हिडिओ टाकल्यापर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.